ज्या ज्या काही हरवसरचा इतिहास आहे निवडणुकीच्या आधी दिलीप बाबा जो नगरसेवक असेल लोकप्रतिनिधी असेल हरसर गावात ना रस्त्यांची कामं काढतो खड्डा करतो तो खड्डा जातो बरोबर आहे की नाही नक्की का सगळ्यांचे व्यवसाय बंद पडून जातात त्यांना सूचना केली होती आणि विनंती केली होती दसरा आहे दसरा दिवाळी झाल्यानंतर काम करा परंतु त्यांनी हाटावी काम केली आणि कोणत्याही व्यापाऱ्याचा या दिवाळी दसऱ्या सणाला व्यापार होऊ शकला नाही आणखी दुसरं कारण हडपसरच्या वेशीवरती असं एक मंतो आपण नागोबा असतो किंवा काय असतं तशी परिस्थिती झालेली आहे त्या वेशीवरती छत्रपती शिवरायांचा पुतळा करायचा होता दोन हजार सतरा साली पन्नास हजार पेक्षा जास्त सह्या गोळा केल्या परंतु आज तागायत ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी तर सह्या केल्याच नाही परंतु ज्यांना आपण आमदार घडून दिला त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव मंजूर होऊन दिला नाही हे आपलं शहराच प्रवेशद्वार म्हणतो त्या प्रवेशद्वारावर असणारी हडसे नगरी याच्यामध्ये शिवरायांचा पुतळा जर कोणाला बसवायची अडचण असेल तर ती त्यांनी केलेली आहे त्याच प्रायशिक्त त्यांना भोगावं लागेल या माता बंधू गिरींना माझी विनंती आहे की एकदा वीस तारखेला दोन नंबरला नाव आहे प्रशांत सुदम जगताप त्यांच्या नावासमोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे त्याच्यासमोरच बटन आपल्याला दाबायचं दुसरी अडचण अशी आहे की ससारीनगरच्या वरच्या भागामध्ये प्रभाग चव्वीस मध्ये गेली पंधरा वर्ष झालं रात्रीचं पाणी येत कायमराणी नगरच्या संकेतविरच्या महिला आहेत रात्रीच पाणी येतं गेले ह्या महिला गेली पंधरा वर्ष झालं आबासाहेब रात्री झोपतच नाही रात्री बसताना नळ्यातला हवेचा आवाज येतो हवा आली की मग त्या बिचारा उठतात आणि मग पाणी भरायला सुरुवात करतात सॅन पार्कची टाकी झाली आहे परंतु आमदारांनी जास्तीचं पाणी आम्हाला मिळून दिलं नाही चाळीस ते पन्नास एम पाणी कमी आहे आपल्याला हवा जर हे आमदार झाले होते तर यांनी पाच वर्षामध्ये रामदेवीच्या टाकीवरती आणखी एखादी पाण्याची टाकी करणं अपेक्षित होत प्रभाग सव्वीस असेल माळवाडी असेल एवढंच काय त्यांच्या घराबंद पाचशे मीटरच्या अंतरावरती भाऊ पाण्यासाठी त्यांनीच आंदोलन केलं महिने म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे तुम्ही आमदार असा आहात आणि तुम्हीच आंदोलन करता पाणी नाही अरे मग तुम्ही काय करता तुम्ही सकाळी नाईची गोळी खाता त्यामुळं अशा नाईच्या गोळी खाणाऱ्याला हडपसरच्या बीआरटी चुकीचं श्रेय त्यांनी घेतलंय खात्रीशीर सांगतो दोन हजार एकोणीस ला जानेवारी मध्ये संतोष तुप्पे टेकेदार होते त्यांचा जेसीबी ट्रॅक्टर घेऊन फातिमानगर पासूनची बीआरटी मग जाण्यापर्यंत मी स्वतः काढलीय फक्त पुलावरची राहिली होती अडसरच्या बी आर श्रेय कुणी लाटू नये न केलेल्या कामाचं श्रेय कुणी लाटू नये सतरा वर्षाचा वनवास नाट्यगृहाला झाला प्रभू श्रीरामचंद्रांना सुद्धा चौदा वर्ष वनवास होता पण तू सतरा वर्ष लागली या पाच वर्षाचं ते सत्ताधारी होते त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेतेपद होतं त्यांच्याकडे मरणाचा निधी होता म्हणून निधी कुठं त्याला माहित नाही गेल्या पाच वर्षामध्ये आमदारांच्या निधीतनं जवळपास अडीचशे तीनशे कोटी रुपये आणले म्हणले पण आमच्याकडे तर काही दिसले नाही एकूणच भ्रष्टाचारी माणसाला आता परत आपण संधी द्यायचा कामा एवढीच मी हडपसरकारांना विनंती करतो आणि हडपसर गावामधल्या अनेक व्यापाऱ्यांच्या व्यवसायावरती संक्रांत आणणाऱ्या या आमदाराला घरी बसवल्याशिवाय ही जनता राहणार नाही एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र